बुलंद आवाज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आज मौजे वाटूर येथील नारायण दगडू सुट्टे या व्यक्ती आपल्यासोबत आहे. ग्रामपंचायत वाटूर येथील सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक यांच्या माध्यमातून दाखवण्यात आलेली आहे आणि सदरील जो काही संदर्भीय विषय आहे या संदर्भात आपण त्यांच्याकडूनच विशेषतः जाणून घेऊयात. काय झालंय भाऊ, काय सांगाल?
मी नारायण दगडू सुट्टे, मी रहिवासी मोसा इथला असून 1989मध्ये मी वाटूर फाटा येथून माझ्या कुटुंब निर्वाहासाठी मी बाहेरगावी गेलो. त्यावेळेस माझा 518 नंबरचा माझा घर क्रमांक होता. माझी जागा होती ती मागच्या साईडला होती. ती जागा मी त्यांच्याकडे विचारपूस करण्यासाठी गेलो, नमुना नंबर काढण्यासाठी. तर सदरील ग्रामपंचायतचे सरपंच आणि ग्रामसेवक यांनी मला या पद्धतीचा हा नमुना नंबर दिला. चतुर्सीमा नाही, क्षेत्रफळ नाही आणि माझ्या नावामध्ये पण माझ्या वडिलाचं नाव हे बदललेलं आहे. माझ्या वडिलाचं माझं नाव नारायण दगडू सुट्टे असं असून त्यांनी नारायण भाऊराव सुट्टे असा नावात फेरबदल केला, चतुर्सीमा पण गायब केल्या आणि क्षेत्रफळ पण गायब केलं. त्या संदर्भात मी उपसरपंच आणि ग्रामसेवक यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी मला उडवाउडवीचं उत्तर दिलं आणि मला म्हणले, तू जास्त चरचर करू नको, जास्त चौकशा करू नको. जसं तुझं नाव, तुझ्या वडिलाचं नाव आम्ही बदललं, चतुर्सीमा बदलल्या आणि क्षेत्रफळही बदललं, त्याप्रमाणे तुझं हे अख्खा आम्ही गायब करून आम्ही कोणालाही उभी करू शकतो आणि कोणालाही मालक करू शकतो मी काय. त्या पद्धतीनं त्यांनी मला ते उत्तर दिलं आणि ह्या पद्धतीचा असा हा नमुना नंबर त्यांनी माझ्या हातात थांबवला आणि मला म्हणले की बाबा तुझी कुठं जागा आहे तूच दाखव. मी सदरील जागेच्या ठिकाणी गेलो असता तिथं तो ना घर नंबर आहे म्हणजे ना ती जागा आहे. त्या जागेची विल्हेवाट लावली आणि मला सगळं उडवाउडीचंच उत्तर दिलं. मग त्याच्यानंतर काही दिवसांनी त्यांनी मला परत कॉल केला की बाबा तू त्या जागेबद्दल तुझं काहीतरी विचारपूस होती तर तू ये. आणि मला इथं परतूर तिथं येऊन मग मला म्हणले तू गप आपलं सह्या कर आणि मोकळा हो. मला त्यांनी ब्लॅकमेल केलं आणि नंतर माझ्याकडून सह्या घेतल्या, एक कोरा बॉन्ड घेतला, त्या माझं आधार कार्ड घेतलं, त्याच्यावर सह्या घेतल्या आणि एक 91,000चा चेक त्यांनी मला दिला आणि मला म्हणला, तू आता गप तिथून निघता हो, परत इकडं दिसला तर बघ, अशी धमकी त्यांनी मला दिली. मी आपला पुण्याला आपलं बूट चप्पलचं रिपेरिंगचं काम करतो, बूट पॉलिशचं, त्याच्यावर माझा उदरनिर्वाह मी चालवतो माझ्या कुटुंबाचा. मग आमचे काही मागचे सहकारी मित्र गावातले जे आहेत तिथले मागं राहणारे, त्यांचा मला कॉल आला की बाबा तू हे रस्ता इथं बांधकाम चालू झालं, तू विकलं असं त्यांचं मत आहे. तर मी म्हणलं मी रस्ता नाही विकला, माझा काय 518 जो मालमत्ता क्रमांक आहे तो मागं होता, त्या बारेत त्यांनी माझी सही घेतली आणि मला तो 91,000चा चेक दिला. आणि हे जे रस्त्याच्या जागेवर त्यांनी हे केलं ते माझी जागा नाही आहे. त्यांनी याच्यावर जसं याच्यावर जसं चतुर्सीमा ह्या गायब केल्या, हां, त्याप्रमाणे माझी तिथं जागाच नाही आहे ती. मग त्यांनी ह्या चतुर्सीमावर तिथं त्या रस्त्यात त्यांनी तो फेर लावला, जो की ग्रामपंचायतचा येण्या जाण्याचा आज 30 वर्षापासूनचा तो रस्ता आहे. त्या रस्त्यामध्ये ग्रामसेवक बद्रीनारायण हे खवणे यांची ही दादागिरी, जबरदस्ती यांनी मला ब्लॅकमेल केलं आणि तिथं माझ्या सह्या घेतल्या आणि मला तिथून त्यांनी हाकललं, तो आता गपचूप जा म्हणले. आणि नंतर आल्यावर मग हे प्रकरण उघड झाल्यावर मी त्यांना तिथं विचारलं, ते म्हणले तूच हे केलं, तू तुझं तुझं बघ म्हणले. तर सदरील जागा ही माझी नसून यांनी सरासर माझ्यासोबत एक धोका केला, मला ब्लॅकमेल केलं आणि रस्त्याची जागा यांनी परस्पर विल्हेवाट लावली, माझ्या मूळ जागेची विल्हेवाट लावली आणि जो मालमत्ता क्रमांक वापरून हा रस्त्याचा फेर लावला. दुसरी गोष्ट, मूळ 518 हाही याच्यात पोटभाग वगैरे काही नव्हता, एकच होता. मग यांनी याच्यात दोन पोटभाग करून एक पोटभाग हा रस्त्यामध्ये दाखवला, 10 बाय 40 हा जो त्यांनी त्याच्यामध्ये दाखवलेला आहे तो रस्ता आहे, ती मूळ जागा माझी नाही आहे. त्यासाठी मी सदरील पोलीस स्टेशनला दाद मागितलेली आहे, गट विकास अधिकारी पंचायत समिती यांना पण दाद मागितलेली आहे.
तरी DYSP ऑफिसला पण दाद मागितलेली आहे. आमदार बबनरावजी लोणीकर तसेच आमचे चर्मकार समाजाचे आमदार बबनरावजी कुच्चे साहेब त्यांच्याकडं पण मी दाद मागणार आहे. तरी शासनानं मला योग्य ते तो न्याय द्यावा आणि माझी झालेली फसवणूक त्याबद्दल मी शासनाकडं न्याय मागितलेला आहे.
एक बाब प्रामुख्यानं लक्षात घेतली पाहिजे की ग्रामपंचायत स्तरावरील जी काही यंत्रणा असते, सरपंच असतील, उपसरपंच असतील आणि ग्रामसेवक असतील, ही तेथील ग्रामस्थांच्या मूलतः विकास कामी यावी, विकास कामी पडावीत म्हणून सदरील प्रशासनाने सदरील यंत्रणा उभी केलेली असते. परंतु अशा दलित दीन दुबळ्या माणसावर जर या अशा यंत्रणेकडून अन्याय होत असेल तर आणि कुंपणच जर शेत खात असेल तर न्याय मागायचा कुणाकडं, हा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. बुलंद आवाज महाराष्ट्रासाठी मी मारुती घोरबांड.